खेड तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने बोरघर जोशी फार्म येथे शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कोकणातील आंबा उत्पादक, भात उत्पादक तसेच विविध उत्पादक घेणारे शेतकरी यांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच यावेळी रासायनिक शेतीमुळे होणारे तोटे देखील सर्वांसमोर मांडण्यात आले. सदर शेतकरी मेळाव्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला असल्याचे नाशिक येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी संतोष शिरसाट यांनी म्हटलं.
नमस्कार, मी संतोष शिरसाट, नाशिक येथील द्राक्ष उत्पादक आहे आणि कृषी सल्लागार म्हणून पण काम बघतोय. आज आपण खेड तालुक्यामध्ये खेड तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी मेळावा घेतला. या ठिकाणी जे आंबा उत्पादक, भात उत्पादक किंवा इतर पिकाचे उत्पादक जे आहे त्यांना आपण सेंद्रिय शेतीचं महत्त्व, रासायनिक शेतीमुळे होणारे तोटे आणि शाश्वत शेतीसाठीचं तंत्रज्ञान याबद्दल माहिती दिली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा या ठिकाणी प्रतिसाद लाभला. खऱ्या अर्थाने शेती म्हणजे काय, शेती करताना आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जमीन मातीची सुधारणा, पुनर्रचना, त्यानंतर पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, अन्नद्रव्यांची ओळख, अन्नद्रव्ये कसे वापरायचे आहे याबद्दलची सगळी माहिती आपण शेतकऱ्यांना दिली. या मेळाव्याच्या माध्यमातून मी शेतकरी बंधूंना एकच सांगेल, भारताचा शेतीचा इतिहास खूप समृद्ध आहे. आपल्याला शाश्वत शेतीच करावी लागणार आहे. त्यासाठी जास्तीत जास्त आपण ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे सेंद्रिय शेतीकडे वळावं. आपल्या पिकांवर वाढणारे रोग, किडी किंवा वाढणारा खर्च हा मर्यादित करायचा असेल तर मातीची पुनर्रचना, मातीची पुनर्स्थापित गोष्ट करणं फार गरजेचं आहे. यासाठी आपल्याला स्वरूप ॲग्रोकेमिकल्स ही जी नाशिकची कंपनी आहे, ही जगभरात काम करणारी पेटेंटेड उत्पादन देणारी कंपनी खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करते. या पुढच्याही काळात खेड तालुक्यामध्ये आपण प्रभावी शेतीचं काम करणार आहेत. मी सगळ्या खेड तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो, आपण पुढे कायम आमच्यासोबत या आणि एक चांगल्या प्रकारे शेतीमध्ये काम करण्यासाठी, शेतकऱ्याचा आत्मविश्वास वाढण्यासाठी आपण सोबत काम करूया. धन्यवाद. Thank you.